आयुरा. आयु, कसली भीती वाटते? त्याने तिला वर मान करून विचारलं. चेहऱ्यावर मिश्किल भाव होते. ऐकायचं होतं. तिने त्याच्याकडे बघितलं पण काहीच बोलली नाही. इथून पुढे. आयु बोल, तुला नक्की कसली भीती वाटते? तो पुन्हा तिला आपल्या जवळ ओढत म्हणाला. तिच्याकडे बघून त्याने दोन्ही भुवया वर केल्या. तिला मात्र आता त्याला कसं सांगावं हे कळत नव्हतं. तिने नाहीमध्ये मान हलवली. काय? तोंडाने बोल तर मला कळेल, आयुष तिला चिडवत म्हणाला. मला तुमचीच भीती वाटते, ती धीर करून म्हणाली. काय? मी थोडीच राक्षस आहे, खाणार आहे का मी तुला? आयुषने विचारलं. ना ना नाही, पण मला, ते अडखळत म्हणाले. पण तुला काय? आयुषने विचारलं. काही नाही, मला सोडा, ते हळू आवाजात म्हणाली. असं कसं सोडणार? त्यासाठी थोडीच लग्न केले. आत्ता तर खरी परमिशन मिळाली मला. हे बघ, हे माझ्या नावाचं लायसन. तुला सतत माझी आठवण करून देत राहील की मी तुझा आहे. तो तिच्या मंगळसूत्राला आपल्या हातात घेत म्हणाला. त्याच्या बोलण्यासोबतच त्याचा हलका होणारा स्पर्श तिला शहारून टाकत होता. ही मला सतत तुझा असल्याची आट जाणीव करून देत राहील. त्याने स्वतःचा हात पुढे केला आणि आपल्या अनामिकामध्ये अंगठी दाखवली आणि तिला म्हणाला, हम्म. आयुराने त्याच्या अनामिकेकडे बघत फक्त हूं केलं. हूं काय? तुला हेच सांगतोय, आत्ता तुला माझ्यापासून दूर जायची परमिशन नाही, उलट मला आणि तुला जवळ येण्याची परमिशन मिळाली आहे. आजची रात्र कसली आहे आपली माहीत आहे ना तुला? आयुष निर्लज्जपणे म्हणाला. आता सकाळ आहे, सोडा मला, आयुरा त्याच्या हातावर चपटी देत म्हणाली आणि त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. हो, पण आत्तापासून सुरुवात केली तर रात्री डेस्टिनेशनपर्यंत पोहोचू. त्याचं ते स्ट्रेट बोलणं ऐकून ती जरा रागवलीच. माणसाला माणसाच्या जिभेला काही हाड आहे की नाही, निर्लज्ज कुठले. ते मनालाच मनातच त्याला शिव्या घालत होती. जा तिकडे तुम्ही, तुम्ही ना खूपच फाजील आहात, मला काहीच बोलायचं नाही आणि रात्रीपर्यंत डेस्टिनेशनला पोचायचंही नाही.
ती जोर लावून उठली. आता त्याने तिला जाऊ दिलं होतं. जास्त जबरदस्ती करू शकत नव्हता तो. नात्यात मोकळेपणा असला की नातं फुलतं, बहरतं आणि खुलतंही. ती झपझप पावलं टाकत बेडरूम बाहेर पोचली आणि मोकळा श्वास घेतला. त्याचं ते जास्तच रोमॅन्टिक वागणं तिला झेपणार नव्हतं. तिला भीती वाटत होती. याआधी साधा बॉयफ्रेंड नव्हता तर बाकी सर्व तिच्यासाठी दूरची गोष्ट होती. त्याचं असं जवळ येणं, हक्काने आपलं म्हणून मिठीत घेणं तिला हवंसं वाटत असलं तरी एक प्रकारचं दडपण आलं होतं तिला. अवघडले पण वाटत होतं. हॉलमधल्या खुर्चीत येऊन ती शांत बसली आणि टेबलवर डोकं ठेवून तिने डोळे मिटले. थोडी रिलॅक्स झाल्यामुळे तिला झोप लागली. आयुष मात्र आता अजिबात झोपायच्या मूडमध्ये नव्हता, पण तिला थोडा वेळ देणं गरजेचं होतं. माहीत नाही त्याला जमणार होतं की नाही. तो थोडा वेळ विचार करत बसला आणि बेडरूममधून बाहेर आला. तिला बघितलं तर खरंच ती झोपली होती. अरे ही काय झोपा काढायला इथे आली का? आयुषने मनातच विचार केला. पण धावपळीत केलेलं लग्न आठवताच तो तिच्या बाजूच्या खुर्चीत जाऊन बसला. तिचा चेहरा खरंच थकलेला वाटत होता. नेमकी हिला कसली भीती वाटत असेल? माझी? छे छे, माझी भीती वाटणं शक्य नाही. बोलते कशी बघितलं ना? तो तिच्याकडे बघतच मान हलवत मनात विचार करत होता. मग आम्ही ज्या गोष्टीसाठी इथे आलो आहोत त्याच गोष्टीची हिला भीती वाटते की काय? म्हणजे याआधी कोणी पुरुष हिच्या आयुष्यात आला नाही? मी पहिला आहे म्हणजे माझं फारच कठीण आहे. त्याने अलगद तिच्या डोक्यावर हात फिरवला. केस थोडे विस्कटले होते, पण त्याला ती तशीच छान वाटत होती. तिच्या ओठांकडे लक्ष गेल्या वाचून राहवलं नाही. त्याने आपल्या डोळ्यांना लाख समजावलं, पण ते ते त्याला ओठांकडेच जायला खुणावत होते. तो किंचित पुढे झाला. तिने हातावर डोकं टेकवलं होतं, त्यामुळे तिच्या ओठांपर्यंत पोचणं शक्य नव्हतं. ती अगदी लयीत श्वास घेत होती. टेबलाखाली झुकलेला भागही अगदी लयीत हालत होता. तिला बघून आपण अगदी हरवत चाललोय, थांबणं गरजेचं आहे हे जरी कळत असलं तरी मन थांबू देत नव्हतं त्याला. तो आपल्या खुर्चीतून उठला.
तिचे डोळ्यांवर गालांवर आलेले केस त्याने मागे केले. तशी तिने थोडीशी चुळबुळ केली. नेमका तिने तोंडासमोरचा हात बाजूला केला आणि एकच हात उशाला ठेवून झोपली. हे तर असं झालं होतं, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. आता तिचे ओठ अगदी त्याला आव्हान देत होते, असेल हिंमत तर ये आमच्याकडे. त्यांचं आव्हान स्वीकारून तो त्यांच्यापर्यंत पोचतच होता की दरवाजाची बेल वाजली. त्या आवाजाने ती जागी झाली. डोळे उघडले तर आयुषचा चेहरा अगदीच समोर होता. ती दचकून मागे झाली. तसा आयुषने एक दीर्घ श्वास घेतला आणि सोडला. आयु, काय एवढी दचकलीस? आयुषने विचारलं. तोपर्यंत पुन्हा बेल वाजली. अरे हे तर आम्हाला सुखाचे क्षण घालवूच देत नाहीत. कोण आहे? आयुष रागात दरवाजा उघडायला जाता जाता म्हणाला. आयुषने रागातच दरवाजा उघडला तर वेटर समोर जेवण घेऊन उभा होता. सर, तुमचं जेवण, त्याने अगदी नम्रपणे सांगितलं. तसं आयुष काहीच बोलला नाही, कारण सकाळी नाश्ता केल्यापासून सर्व वेळ असाच विचार करण्यात गेला होता. जेवणाचा वेळ झाला हेही लक्षात आलं नव्हतं. ती त्याच्यापासून लांब पळत होती आणि तो तिला कसं मनवायचं ह्याच विचारत होता. त्यात त्याला तिचं शरीर वेगळीच आव्हानं समोर ठेवत होतं, आपल्याकडे खेचत होतं. ते नशीब वेटर आला म्हणून. आधी त्याला वेटरचा राग आला होता, पण आता त्याला वेटरचेही आभार मानावेसे वाटले. तो आला नसता तर त्याने पुढचं पाऊल टाकलंच होतं, पण त्याला घाई करण्यापासून वाचवलं होतं त्याने. सर, जेवण ठेवू ना आत? आयुषचा काहीच रिप्लाय आला नव्हता म्हणून वेटरने पुन्हा विचारलं. हां म्हणत तो बाजूला झाला.
बोट आतमध्ये नाही घालायचं.
वेटरने जेवण आत नेऊन ठेवलं आणि तो वाढायला घेतच होता की आयुषने त्याला जायला सांगितलं.
बोट आतमध्ये इथे बघ. पूर्ण नाही.
आयुषचा चेहरा इतक्या जवळ बघून तिचे तर हार्टबीट्स एक क्षण थांबलेच. काय करत होते ते माझ्या ओठांना? तिचे हात अलगद ओठांवर गेले. तशी लाजली ती स्वतःशीच. आपण त्यांना बघून इतके का घाबरलो माहीत नाही, पण आतून एक भीती जाणवते मला. कदाचित दोघांमधला अवघडलेपणा गेला की आपण त्यांना एवढे घाबरणार नाही. त्यात गौरीने सांगितलेलं मनातून जाता जात नव्हतं, त्यामुळेच तर तिला जास्त भीती वाटत होती. गौरीने काय काय सांगितलं होतं फोनवरून तिला आठवूनच कसं तरी होत होतं.
गौरी तर इंग्लिश पिक्चर बघायची, त्यामुळे तिला बरीच माहिती होती. नोकरी जरी सोडली तरी गौरी कॉन्टॅक्टमध्ये होती. तिने जीव खाल्ला होता. नवरा बायको हे करतात ते करतात असं बरंच सांगितलं होतं तिने. तिचं ऐकून तर डोकं फुटायची वेळ आली होती तिची. विचाराने तापही घेतला होता तिने. आता जवळ आला आयुष की त्या विचारानेच तिला भीती वाटायची. सर्व एकत्र होते तर काही वाटलं नव्हतं तिला, पण आता हा एकांत नकोसा वाटत होता तिला. आयुष मात्र तिच्या वागण्याने खूपच परेशान झाला होता. ही अशी का वागते हेच कळत नव्हतं. आयु, जेवण आलंय, फ्रेश होऊन जेवायला ये, आयुषने आवाज दिला. आतापर्यंत सुगंध म्हणणारा आयुष सहज तिला आयु म्हणत होता. इतका बदल सहज होऊ शकतो? आयुष्यात असले आलेले बदल इतक्या सहजपणे आपण कधी स्वीकारणार? ती विचार करतच फ्रेश झाली आणि खुर्चीत येऊन बसली. मगाचा आयुषचा चेहरा अजून डोळ्यासमोरून जात नव्हता. आताही तो तिला प्रेमानेच बघत होता. तिला त्याच्याकडे बघायलाही नको वाटलं. तिने सरळ जेवायला सुरुवात केली. तिचं आपल्याकडे न बघणं आयुषला कळत होतं, पण त्याने सध्या शांत जेवणच पसंत केलं. थोड्या वेळाने वेटर येऊन सगळं साफ करून निघून गेला. आता आयुरा शांतपणे तिथल्या गॅलरीत बसली होती. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या बघत होती. हवेने बारीक केस उडत होते. तेच आयुषला आपल्याकडे बोलावत होते. तोही तिच्याकडे फास्ट पावलं टाकत पोहोचला. पण तिचं इथं येऊन शांत होणं त्याला खटकलं होतं. घरी व्यवस्थित होती, इथे का एवढी दूर राहते? तो विचार करतच खिडकीपाशी पोहोचला. फ्रेंच विंडोच्या गॅलरीत लटकवलेल्या झोपाळ्यात आयुरा बसली होती. तिचं निरीक्षण करत तिला कसं बोलतं करायचं या विचारात तो उभा होता. आयु, आयुषने तिच्या खांद्यावर हात ठेवत हळूच आवाज दिला, पण तू कुठेतरी हरवली होती. ती जोरात दचकली. आयु, काय झालं? मला सांगशील का? तू इथे अशी का बसलीस? आयुष चालून तिच्या समोर आला तर तिच्या डोळ्यात पाणी होतं. आयु, अगं काय झालं? तू रडतेस का? आयुषने काळजीनेच तिला विचारलं. To be continue. सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी पुढील येणारे भाग वाचायला आणि ऐकायला विसरू नका. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी गजानन राणे पाताडे. धन्यवाद.